येत नाही ना बाबा, काय करा?
त्याच्यात होत ना, ए होत ना.
काही नका करू.
नको म्हणजे काय?
लक्षात नाही राहणार का? दिले हा म्हणलो ना, दिले.
तुम्हाला केव्हा पैसे दिले?
हा.
आणि काय भाव गेले आज हे?
751 रुपये गेले.
751 रुपये कॅरेट. वजन किती आहे कॅरेटचं दादा?
वजन 16, 17, 18 किलो पर्यंत असतं.
15 किलोच्या वरतीच आहे.
हो, मग व्यापारी खाली नाही ना करत 15 किलोच्या आतमध्ये माल असल्यावर.
सरासरी भाव काय झाले अशा वांग्याचे?
सरासरी बाजार भाव.
कोणती व्हेरायटी?
शाईन.
काय भाव गेली?
ही 100
60.
55 रुपये.
155 रुपये कॅरेट शाईन काकडी. किती कॅरेट आणले आज?
आज 10 कॅरेट आहे, शेवटचा पुढा आहे आज.
शेवटचा कुडा आहे. समाधानी आहात?
समाधानी. आता आपला मालही जुनं झालं त्या मानाने, त्याच्यामुळं जास्त
समाधानी आहात. कुठलं गाव कोणतं आपलं?
अपेक्षा करण्यात मजा नाही जास्त.
गाव तर सांगा.
गाव कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
आपलं चॅनल आहे का?
155 रुपये कॅरेट. हो मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे. पाहू दादा, व्हेरायटी कोणती होई? तुमची आहे का?
शाईन शाईन.
काय भाव गेली? 200
280, हे 232.
232. 232 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. किती कॅरेट आणले आज?
आज 34 कॅरेट आणले.
आज जरा कमी गेली असं वाटते का?
एकदम कमी गेली, अर्धीला अर्धी. परवा दिवशी जास्त गेली होती.
ओके.
आज डायरेक्ट 200 फरक पडला ना.
ओके, 200चा फरक पडला. 232 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव खांब, तालुका जिल्हा नाशिक.
एकच आहे ना? धन्यवाद. ते दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
ही शाईनची.
किती काय भाव गेली?
ही 290 रुपये गेली.
290 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी, 20 किलो वजन. किती कॅरेट आणले आज?
ही आता 15 कॅरेट आहे.
ओके, त्यांना द्या, उचलून द्या, वाट पाहता ते. 290 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी मित्रांनो. दादाने आणले 15 कॅरेट. गावाचं नाव सांगा ना.
वडगाव पिंगळा.
वडगाव
वडगाव पिंगळा, सिन्नर तालुका,
वडगाव पिंगळा, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद दादा. आज काय 3च कॅरेट निघाले का सागर दादा?
हा,
488 गेली.
488.
हा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
तो नंबर.
तालुका?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. अशा प्रकारची सागर काकडी मित्रांनो, 488 रुपये कॅरेट.
तुटेल नाही ना तुझ्या दादा?
मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, पाहू शकता.
एका रेट.
दादा, कोणती व्हेरायटी? हा आ
श्रीदेवी, श्रीदेवी.
काय भाव गेली? 16, 516. परत सांगा ना, किती कॅरेट आणले आज? धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आहे, पाहू शकता माल. दादा, किती कॅरेट आणले आज?
आज 70 कॅरेट.
70 कॅरेट. काय भाव निघाला आज?
601 रुपये.
601 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. चायना काकडी, 20 किलो वजन. हलके माल काय भाव गेले?
हलके माल नव्हताच आज, दुसरा मालच नव्हता.
नव्हताच का? एकदा गावाचं नाव सांगा ना.
शहा रामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
रामपूर शहा, तालुका तालुका धन्यवाद दादा.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
601 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो, पाहू शकता. चांगली काकडी, एकदम भारी. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आणला मामाने. माल न निवडल्यामुळे यांचा कमी भाव गेलेला आहे. किती भाव गेला हा? 200, हा 250 रुपये. 250 रुपये कॅरेट गेलेला आहे. ज्यांना कोणाला माल आणायचा आहे, कोणताही माल असू द्या, तो निवडून आणा तुम्ही, जेणेकरून तुमचा चांगला भाव जाईल. व्हेरायटी कोणती सांगता येत नाही. ठीक आहे, धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे माल, पाहू शकतो. चला यार. 516 रुपये कॅरेट.
टाकू तुका एक.
516 रुपये कॅरेट.
हारला नाव घ्यायचं, कुठला नाव घ्यायचं?
हात नाही लावायचं वस्तूला.
516 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
काय माहिती उभा राहिली.
नाही माहिती. चला, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे माल, पाहू शकता. हे गेलेलं आहे 600 रुपये कॅरेट.
600 रुपये गेले, 600.
नमस्कार, कोणती व्हेरायटी?
नमस्कार. नागा.
नागा व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले?
30.
30 कॅरेट. ओके, चला, चांगला आहे, बरा गेला.
600 रुपये.
600 रुपये कॅरेट. तुमच्या गाडीत अजून काही दोडके नव्हते का गाडीमध्ये?
होते ना, तिकडे लावा सेव मला होते.
ते काय भाव गेले?
ते 650 रुपये.
कोणती व्हेरायटी माहीत आहे का?
नागाच ती.
नागाच व्हेरायटी का? धन्यवाद दादा.
नाही तर उद्या मागवतो तुम्ही.
मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची आहे,
100 रुपये.
गेलेले 330 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज?
ही 28 आहे.
हिचा यूज महाराष्ट्रात जास्त नाही होत. हा ही माल कुठं जातो हा?
मुंबई.
तुमच्या अंदाजे? मुंबई. मुंबईला जातो नाही का? 330 रुपये कॅरेट. वजन 10 का?
10 किलो.
10 किलो वजन. एकदा गावाचं नाव सांगा ना.
सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरी, तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद दादा. पिकाडोर मिरची 330 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
ते खरडा माल आहे नाही का हो? किती कॅरेट आणले आज असे? किती कॅरेट आणले?
2300.
23 कॅरेट. काय भाव गेली? एकशे किती?
170.
170. 170 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा खरडा माल मित्रांनो पाहू शकता. 10 किलो वजन. ओके दादा, कोणती व्हेरायटी?
पॅलेडियन.
किती कॅरेट आणले आज?
कॅरेट 128.
काय भाव गेली? 200 किती? 45.
245.
ओके,
अवेलेबल नाही.
लेबल द्या त्यांना. 245 रुपये कॅरेट पॅलेटिन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे. 10 किलो वजन. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
मोहाडी.
मोहाडी, दिंडोर, ते दिंडोरमध्ये आहे का? जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. मोहाडीचे माल तसा भाव. आज किती कॅरेट आणले तर? किती कॅरेट आणले आज?
47 कॅरेट.
47 कॅरेट आणले दादांनी. हा भाव गेलेला आहे 300 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती? आशा. आशा व्हेरायटी, 300 रुपये कॅरेट. 6300ला किती कॅरेट दादा?
20 कॅरेट.
20 कॅरेट. आज किती कॅरेट आणले?
54.
काय भाव निघाला? काय भाव गेली?
315.
315. ओके, 54 कॅरेट आणले दादांनी. अशा प्रकारची शिमला मिरची पॅलेडियन व्हेरायटी, 10 किलो वजन मित्रांनो गेलेले 315 रुपये कॅरेट. एकदा गावाचं नाव सांगा ना.
पिंपळणारे, दिंडोरी तालुका.
पिंपळ नारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. आज मिरचीचे खूप झाले. या मालाला नेहमी भाव राहतो, का कारण आहे? काय कारण आहे? या मालाला नेहमी भाव राहतो दादा, काय कारण आहे? आशा
आम्ही नाही सांगू शकतो.
हे सांगतील ना दादा.
गाडीवाले ते.
ओ नमस्कार. या मालाला नेहमी भाव राहतो, काय कारण आहे नेमका? जास्तीत जास्त
हा माल टिकतो जास्त लांब रूटवर.
त्याच्यामुळे का? धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, आशा व्हेरायटी. किती गेला आज?
आज 350.
350 रुपये कॅरेट. धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. अशा प्रकारचा माल झालेला आहे 270 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 12 किलो वजन, 270 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. व्हेरायटी कोणती मामा ही?
व्हरायटी अजित कमांडर.
अजित कमांडर. काय भाव गेला?
330.
330 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. 12 किलो ना?
हा, 12 किलो.
ओके. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 330 रुपये कॅरेट लांबडी वांगे. याच्यावरती पण भाव ऐकला का?
हा, नाही नाही, हेच आहे शेवट.
याच्या कमी भाव कुठपर्यंत आहे?
250.
250.
हा, 250 आहे.
तुम्ही काय आणलं होतं?
वांगे चांगले होते.
काय भाव गेला दादा? 250 का? कुठं आहे माल? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 250 रुपये कॅरेट. अजित कमांडर, 250 रुपये कॅरेट लांबडी वांगे.
व्हायरल झाला आता.
हा मित्रांनो, दादांनी आणलेला आहे गॅलम भरता. चला तर दादांना विचारू सविस्तर माहिती. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले दादा?
आज 30 कॅरेट आणले.
30 कॅरेट गॅलम भरता.
हो, गेला.
अशा प्रकारचा गॅलम भरता मित्रांनो, पाहू शकता. काय भाव गेला?
250 रुपये गेला कॅरेट.
250 रुपये कॅरेट. वजन किती आहे याचं?
वजन 11 11.5 किलो बस.
तुम्हाला 12 किलो जवळपास.
12 किलो.
समाधानी आहे दादा?
हा, समाधानीच म्हणायचं आता.
ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
बहादुरी.
बहादुरी, तालुका.
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार. पाऊस.
दिला नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं दादा आज?
गॅलन भरता.
गॅलम भरता. किती कॅरेट आणले आज?
आज 50 कॅरेट.
50 कॅरेट. एक मिनिट त्यांना दादा थोडं मागे होता का? एक मिनिट.
2 मिनिटं मला जाऊ द्या.
हो हो जा. हा तुमचाच आहे ना?
नाही नाही.
अशा प्रकारचा गॅलम भरताय पाहू शकता मित्रांनो. तर काय भाव गेला हा?
275.
275. ओके. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 275 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले गॅलम भरता?
300, 350.
350 ना? ओके, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
आडगाव रेपाळ, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आडगाव रेफाळ, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
रेपाळ.
धन्यवाद दादा.
हे ना एकदा झाड लावलं तू नुसतं रिकट केलं तरी
मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरताय माल पाहू शकता. हा गेलेला आहे 390 रुपये कॅरेट. दादा, हलका माल काय भाव गेला आज? हलका माल याच्यामध्ये
त्याच्यात हलका 350.
350. आणि हा काय भाव गेला?
400 रुपये.
400 गेला का? 390.
390. हा 400 गेला म्हणजे 3-10 रुपये कमी करता ना ते जागेवर.
तुला 400. हो हो, बरोबर. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. किती कॅरेट आणले? तुमचा आहे का?
102.
102 कॅरेट आणले. सर्व एकसारखा माल आहे का?
एक सारखा.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
वांगी आणली घरचा वांगी.
वांगे, बारटोक वांगे.
हो.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादानी आणले. किती कॅरेट?
आज हे 37 कॅरेट होती.
37 कॅरेट आणले. काय भाव गेला?
420 रुपये.
420 रुपये कॅरेट. ओ गोरे आहे का सांगा त्यांना काय.
याला बारटोक वांगे म्हणतात. अजून एकाचं काही नाव आहे का ऑप्शनमध्ये?
नाही, बाटोकच नाव आहे.
एकच नाव आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचं बारटोक वांगे मित्रांनो पाहू शकता माल 420 रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा ना एकदा.
जोपूळ, तालुका चांदवड.
एकच का गाव? धन्यवाद दादा. कोणता माल आणला तुम्ही आज?
आज हे भरता आणले बारटोक बारटोक.
बारटोक वांगे. बारटोक वांगे मित्रांनो अशा प्रकारचे पाहू शकता. दादाने आणले 55 कॅरेट. काय भाव गेले दादा?
430 रुपये.
430 रुपये कॅरेट. हलके माल काय भाव गेले बारटोक वांग्यामध्ये?
काही 250 गेले, काही 300 गेले, काही 350.
ओके, म्हणजे 250 ते 430 पर्यंत भाव आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो बारटोक वांगे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
जोपूळ, चांदवड तालुका. जोपूळ, चांदवड तालुका.
जोपूड गाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चांदवड तालुका.
धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारचं पंचगंगा गावठी वांगे आहेत, पाहू शकता माल.
4000ला 7 जाळ्या.
दादा किती कॅरेट आणले हो आज? किती कॅरेट आणले आज?
कॅरेट आणले होते 7.
काय भाव गेले गावठी?
गावठी गेलं 650 रुपये.
650 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती?
व्हरायटी पंचगंगा सुपर गौरव.
सुपर गौरव. ओके, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो पाहू शकता. एकदा गावाचं नाव सांगा ना.
सिन्नर.
जिल्हा नाशिक. धन्यवाद.
पाहुणे घ्या ना मुलाखत. मुलाखत घ्या, मुलाखत. अजय गोडके शेतकरी आहे आणि हा आपला सोपान वाघ सोन्यावानी वांगे पिकवले यांनी.
नमस्कार. काय भाव गेले?
हे गेले 600 रुपये.
600 रुपये कॅरेट, 15 किलो वजन.
पंचगंगा जाते. 15 किलो वजन आहे गाडी.
ओके, धन्यवाद दादा.
दिसला पाहिजे.
मित्रांनो चला तर जाणून घेऊया आपण लाल वांगे, मेघना वांग्याचे काय बाजारभाव झालेले आहेत ते. दादा नमस्कार.
751 रुपये. नमस्कार.
काय आणलं होतं दादा आज?
वांगी आणली होती ना बाळा याशी.
लाल वांगे. <clears throat> अशा प्रकारचे लाल वांगे आहेत मित्रांनो पाहू शकता.
हो,
किती कॅरेट आणले आज
आज कॅरेट होते 152 पाहिजे फोटो.
तुम्ही? 152 कॅरेट.
हा, 751 रुपये गेले.
आणि काय भाव गेले आज हे? 751 रुपये कॅरेट.
हो,
वजन किती आहे कॅरेटचं दादा?
वजन 16, 17, 18 किलो पर्यंत असत.
15 किलोच्या वरतीच आहे.
हो, मग व्यापारी खाली नाही ना करत 15 किलोच्या आतमध्ये माल असल्यावर.
सरासरी भाव काय झाले अशा वांग्याचे?
सरासरी बाजार भाव झाले 600, 700, 750.
ओके, धन्यवाद दादा.
पण हे टॉप मॉडेल आहे, किसान कंपनीमध्ये विकलंय, पाहून घ्या. राजेंद्र शिंगोटे नावाचे शेतकरी आहे.
ओके, तालुका गाव कोणतं आपलं?
ब्रँड क्वालिटी. कोकणगाव,
कोकणगाव, तालुका संगमनेर.
संगमनेर. हा, तुम्ही उद्या पण या, डफळ मामाचा माल येईल, आपल्याला त्यांची मुलाखत घ्यायची आहे.
हो,
त्यांचा माल उद्या 851 रुपये विकणार आहे.
ठीक आहे, नक्कीच जाईल. तर धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. व्हेरायटी कोणती म्हटली दादा?
आर्यन आर्यन
आर्यन व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज?
56.
काय भाव गेला दादा हे?
290.
290 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, आर्यन व्हेरायटी, 14 किलो वजन.
व्हरायटी हे 290 गेलं, हे 290.
अशा प्रकारचं कारला आहे मित्रांनो, पाहू शकता. हे गेलेलं आहे 310 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 310 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं रुश कारले आहेत, पाहू शकता. हे गेलेले 450 रुपये कॅरेट, 450.
300 रुपयाचे माल आहे.
अच्छा, याचं पण बघू ना. अशा प्रकारची दुधी भोपळा आणले दादाने. दादा, किती कॅरेट आणले हे असे?
हे आज 24 कॅरेट आहे.
काय भाव गेले?
हे 170 रुपये.
170, 170 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. चांगला माल काय भाव गेला आज?
चांगला 300 रुपये कॅरेट गेले आज.
300 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
व्हरायटी सम्राट, सम्राट वरद.
सम्राट. ओके, सम्राट वरद. सरासरी भाव कुठपर्यंत आहे चांगल्या मालाचा?
चांगले 200 170 पासून 300 पर्यंत आहे.
170 ते 300. ओके, बदला 100 रुपये.
बदला 100 रुपये ते 200.
धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
आम्ही खेळगावचे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 170 रुपये कॅरेट. किरण लोखंडे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, दुधी भोपळा पाहू शकता. हा गेलेला आहे 190 रुपये कॅरेट, 190 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी आहे, माल पाहू शकता. हा गेलेला आहे 215 रुपये कॅरेट, 215 रुपये कॅरेट.
180 गेला ना.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दुधी भोपळा हा गेलेला आहे 265 रुपये कॅरेट, 265 रुपये कॅरेट, 265. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी भोपळा आहे, पाहू शकता. हा गेला आहे 320 रुपये कॅरेट, 320 रुपये कॅरेट.
मामा तुमचा आहे का? कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी दादा?
दुधी दुधी
काय भाव गेली?
64.
320. कोणती व्हेरायटी?
दुधी दुधी भोपळा.
हो पण निर्मल, वरद,
कोणत्या होती? अंकुर.
अंकुरचं ना? ठीक आहे, चांगली गेली. चला बरं आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
वावी वावी.
वावी, तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद दादा. 140. 140 का हो? 140 ना? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 140 रुपये ओझं. दादा कोणती व्हेरायटी हो तुमची आहे का? कोणती व्हेरायटी? 1522. ओके. मित्रांनो, अक्षदा कंपनीची फ्लावरची आवक पाहू शकता आजची. दादा नमस्कार. किती ओझे आणले दादा आज? 180. काय भाव गेली? एक माल दाखवा ना थोडा आम्हाला. ही कोणती व्हेरायटी दादा?
ही सुपर सिगरा आहे.
ही सर्वात चांगली व्हेरायटी आहे का?
एक नंबर व्हरायटी, पावसात चालणारी व्हरायटी.
पावसात चालणारी व्हेरायटी. काय भाव गेली?
215.
215 रुपये ओझं.
10
वजन किती आहे एक अंदाजे त्याचं नगाचं? 1 किलो?
10 अंदाज वजन
नाही नाही, एका नगाचं 1 किलो आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
बागलवाडी, निफाड तालुका.
निफाड तालुका. धन्यवाद दादा.
उशाजवळ.
अच्छा, कोणती दादा व्हेरायटी? कोणती व्हेरायटी आहे?
सुपर सिगरा.
सुपर शिकरा. 200 किती? 40. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 240 रुपये वजा दादाने आणलेला आहे. नमस्कार, या ना इकडे या ना.
नमस्कार. आपली काढा.
किती आणले दादा ओझे आज?
121 आणले.
121. भारी, तुमचा सर्वात चांगला भाव गेला ना?
हो, चांगलं.
200. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 1 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 33 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव काय होतात ते जाणून घेऊया. दादा नमस्कार. काय आणली आज?
नमस्कार.
भेंडी आणल्या का?
भेंडी आणली, भेंडी एकच राहिले.
एकच कॅरेट राहिलं का हो? काय भाव विकली आज भेंडी?
6.5 रुपये.
650 रुपये फायनल.
फायनल फायनल.
वजन किती? 12 आहे का का 13 आहे?
साधारण 11.5-12 असेल.
12 किलो जवळपास वजन आहे.
हा, 12.
कोणती व्हेरायटी दादा ही?
हे राधिका आहे, राधिका.
राधिका व्हेरायटी.
हो हो.
चला धन्यवाद दादा.
एकदम भारी काम केलं. काय भाव दिला मामा? काय भाव?
550.
550. एक मिनिट ठेवतो मी. 550 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे कांदा. किती कॅरेट आणले दादा आज?
10 कॅरेट आणि
सर्व 550 दिले का? धन्यवाद दादा. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अशा प्रकारची मोठी साईज कांदा आहे मित्रांनो.
जाता भैया.
हा फायनल काय भाव विकला?
हा
फायनल काय भाव विकला? 600.
650.
600, 650 सांगितले ना, पण फायनल काय भाव दिला?
650 झोपला तो त्याला राहिला.
हां,
मग आता या ना, मग आता या थोडं कमी भाव जातो मला.
650 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. काय भाव चालली दादा कोबी?
130 सांगायला आहे.
आणि द्यायला काय भाव आहे?
यायला मग काय 5 रुपये कमी द्या.
125
120 द्या.
ते 120. कोणती व्हेरायटी हो?
ती गाडीवाल्याला विचारावं लागेल आम्हाला.
मायक्रो आहे वाटते काय. 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादा नग किती भरले?
12 ना घे.
12च आहे का? जास्त वाटतात हो.
हा थोडेफार राहते.
120 रुपये कॅरेट.
का भाव दिली भाऊ कोबी?
दादा किती नग भरले? 15 आहेत, 18 आहेत, किती आहेत?
28 निघाले, 28 मार्केट.
28 नग निघाले. जवळपास 25 नग आहेत मित्रांनो. अशा प्रकारची कोबी आहे. फायनल भाव 250 रुपये कॅरेट, 25 नग.
काय भाव लावायचे?
220 रुपये. 25 नग आहेत. त्यांचे किती? 28 निघाले ना? अच्छा, 220 रुपये फायनल. मित्रांनो, अशा प्रकारच्या चांगल्या शेवगा शेंगाचा बाजारभाव झालेला आहे 130 रुपये किलो.
200 रुपये घेऊन जायचे. रिकाम्या जायचे पैसे घे ना.
काय भाव घेतला ताई?
अरे मग 250 घे ना.
300.
हिंडू नको ना आता, हिंडणाऱ्या बाया का आम्ही?
300 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे, पाहू शकता.
काय हिंडायचं आणि बिंडायचं?
300.
त्या दुसऱ्या बाया आहे का? अरे पण दोन जाळ्याचे पैसे दिले ना तुला आता. रिकाम्या जाळ्याचे दोन.
450 का? 450 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
नाही ना बाबा, काय
लक्षात नाही राहणार.
तुम्हाला का पैसे दिले?
हा.
होत रे, ए पिंट्या होत ती होत.
देऊ राहिलो ना, काही गंभीर आहे का नाही तुम्हाला? इकडे गर्दी पाहत.
जे पैसे देते त्यांना नाही माल देतात तुम्हाला.
त्यांचे पैसे देऊन टाकव.
लगेच लगेच लगेच.
जाऊ द्या त्यांना पण द्या ना, ते पण थांबेल ना.
450. हा.
गव्हाचे धरून जे गव्हाचे धरून बाय म्हणजे
एक नंबर टमाटा कसा दिला?
हो, एक नंबर आहे का?
एक नंबरचे.
कसा दिला?
हा, एक नंबर आहे.
450.
कोणता हा? 5 रुपये लाव. द्या एक. एक द्या, माल स्वस्त झाला मग गिऱ्हाईक द्यायला.
700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
हा.
700 फायनल भाव. माल चांगला आहे ना.
माल टॉप आहे दादा.
कोणती व्हेरायटी दादा?